जामखेड जिल्हा परिषद मराठी मुले व मुली शाळेचे एकत्रित बाल आनंदी सोहळ्याचे आयोजन दिनांक 19 डिसेंबर रोजी शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. यावेळी जामखेड तालुक्यातील पत्रकार माननीय ओंकार दळवी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून व प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी भाजीपाला, विविध खाद्यपदार्थ, कपड्याचे खेळणीचे यात पाणीपुरी, भेळ, पालेभाज्या, गुलाबजामुन, आप्पे, कचोरी, वडापाव, इडली, मसाला पापड, भजे, पॅटीस आदी खाद्यपदार्थाचे स्टॉल लावले होते. या प्रसंगी विद्यार्थीबरोबर पालकांनी व शिक्षकांनीही या आठवडी बाजारातील खाद्यपदार्थाचा आस्वाद घेण्याचा आनंद लुटला. या उपक्रमाचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी शुभम जाधव, गट शिक्षणाधिकारी कैलास खैरे, विस्तार अधिकारी नरवडे, केंद्रप्रमुख नवनाथ बडे यांनी कौतुक केले. दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती, पालकांनी प्रत्येक दुकानांना भेट देऊन बाजार खरेदी केला तसेच विद्यार्थ्यांचे कौतुक केले. अशा पद्धतीचे स्टॉल लावून त्याद्वारे आपल्या वस्तूची विक्री करून पैशाची देवाणघेवाण करून व्यावहारिक ज्ञान मिळवण्याची कृतिशील प्रयोग या माध्यमातून करण्यात आला. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान बरोबरच बाल आनंदी बाजाराच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय माध्यमात जम्पिंग जपांग, मिकी माऊस घसरगुंडी व इतर खेळणीचे देखील सोय यावेळी करण्यात आली होती. अतिशय सुंदर अशा प्रकारे झालेल्या या आनंदी बाजारात खरेदी करण्यासाठी शहरातील व तालुक्यातील अनेक पालक व गावकऱ्यांनी चांगलीच गर्दी केली होती. या आनंदी बाजारामध्ये दोन्ही शाळेचे मिळून एकूण 200 विद्यार्थीकडून स्टॉल लावले गेले होते. त्याद्वारे सर्वांनी देवाणघेवाण, खरेदी विक्री करून हजारो रुपयांची उलाढाल या आनंदी बाजारामधून केली. अशा भरघोस प्रतिसाद मिळालेल्या आनंदी बाजारासाठी शहरातील व तालुक्यातील अनेक मान्यवरांनी भेट दिल्या आणि या स्तुती उपक्रमाचे कौतुक करत जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय नासिर सय्यद, उपाध्यक्ष संतोष तवटे, मुलींचे शाळेचे अध्यक्ष माननीय शिवाजी राळेभात, माननीय नितीन टेकाळे, माननीय निलेश गायकवाड, माननीय अर्शद शेख, माननीय उमेश भोगे, माननीय मनोज कुलथे, आसिम खान, तौफिक शेख, योगेश येवले, ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, मयूर टेकाळे, अशोक हुलगंडे, नितीन टेकाळे, निलेश गायकवाड, रमेश पाजरे, भारत चव्हाण, सुभाष फिरोदिया, अमित भैया राळेभात, विशाल बारवकर, पल्लवी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण आनंदी बाजाराच्या योग्य व अचूक नियोजनात मराठी मुली शाळेच्या मुख्याध्यापक संजय कर्डिले व मुलींचे शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय यादव यांनी विशेष लक्ष दिले.
काय रे?
आलं सरबत.
कितीला आहे, काय आहे, सांग की.
5 रुपयाला आहे.
दे बरं.
तर हा आनंदी बाजार यशस्वी करण्यासाठी वंदना मोरे, राधा डिसले, अलका धाऊड, कालिंदा म्हेत्रे, कल्पना ससाने, राणी वराडे, कल्पना साबळे, कल्पना मोरे, सारिका पोले, रेखा साळे, सरिता कवडे, शिरीष कदम, नितीन मोहोळकर आदींनी प्रयत्न केले. सूत्रसंचालक सागर माकोडे यांनी केले. यासह माननीय Ambadas Jogdand sir, Nisha Kadam madam, Nirmala Siddheshwar madam, Archana Bhosale madam, Suman Khedkar madam, Manjusha Kanade madam, Savita Jadhav madam, Bharati Kshirsagar madam, Manisha Pawar madam, दोन्ही शाळेचे शिक्षक यावेळी उपस्थित होते. दोन्ही शाळेच्या शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. उद्घाटन समारंभाचे सूत्रसंचालन माननीय सागर माकोडे सर यांनी केले, तर आभार माननीय जोगदंड सर यांनी केले. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व बातम्यांसाठी बघत रहा स्वराज न्यूज नेटवर्क, जामखेड.
बोला.
बोल ना. भजे 10 रुपये.
ए, 2 मिनिटं तुम्हाला घ्यायचे का?
उधर उधर दे.
हा, या ना इकडे, इकडे घ्या, इकडे घ्या, या इकडे.
भजे.
ए, घे लगेच. आता नाही का, 5 वाजता घेतो काय मग? घे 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 घे.
छान. देवाण घेवाण झाली. ऐक ना, भजे 10 रुपयाची.
घ्या सर. किती रुपये सर? पाच. किती झाले सगळे?
अहो, नको नको, मला नको.
अहो,
नको नको नको, खायला काय नाही, मी खायला काय नाही.
कितने हो गए?
माझं कसं बिस्किट थोडं काय असेल तर.
ये दोनों ये दोनों कितने हो गए? 10 और 10 और 5 कितने हो गए?
हो, घ्या ना सर.
अहो, ये घ्या ना सर. 15 हो गए. सगळे घ्या ना.
ओ टाका साहेब पुढे. अहो पुढे या. अहो तसं नसतं.
शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा मराठी मुले जामखेड. माझे नाव सोहम संभाजी वराड. मी इयत्ता चौथी. मी आलं सरबत विकतो. खरेदी विक्री कशी करायची याचं मला ज्ञान आलं, त्याचा मला फायदा होणारच आहे. आलं सरबत पियायला फक्त 5 रुपयाला.
10ला एक आहे का? आणि 10ला 15ला दोन दे ना. हा, 15ची दोन नाही वय? ए, मग काय परवडत आहे का मग? काहीतरी कमी कर की आम्हाला. नाही
15ला होते अगोदर, 10ला केले आता.
कमी केलं का रेट आधीच? अरे मग घ्यावंच लागेल मग मला. दे बरं मग.
किती?
एक दे ना.
लुटीला काय? समोसा घ्या, समोसे. लुटीला, लुटीला तुला, लुटीला. समोसे घ्या, समोसे. 10 रुपयाला समोसे. समोसे घ्या, समोसे. 10 रुपयाला समोसे.
नाही आणा अंकल.
ए म्हणजे आडवा येतो कसं? ए खाली बस, खाली बस.
आज मराठी शाळा येथे वर्षभरात विविध उपक्रम इथं राबवले जातात. त्यापैकीच येथे आज लहान मुलांच्या माध्यमातून इथे बाजार भरवण्यात आलेला असून इथे खाद्य पदार्थाचे स्टॉल, भाजीपाल्याचे स्टॉल इत्यादी सगळं इथे लावण्यात आलेले आहेत. तसेच या शाळेचे अध्यक्ष श्री नासिरभाई चाचू, तसेच दोन्ही मुख्याध्यापक सर, तसेच समितीचे इथं उपस्थित असून या उपक्रमामार्फत विद्यार्थ्यांचं आर्थिक ह्याच्या व्यवहार ज्ञान त्यांना मिळतं, त्यांच्या सर्व कलागुणांना वाव मिळतो असं या ठिकाणी दिसून येतं आणि खूप मोठ्या प्रमाणात येथे उत्साह सगळ्यांमध्ये दिसून येत आहे आणि अशाच प्रकारचे विविध उपक्रम वर्षभरात शाळेमध्ये राबवले जातात. म्हणूनच आज या ठिकाणी खूप मोठी पटसंख्यासुद्धा मराठी शाळेची वाढलेली आहे. असाच उपक्रम आम्ही सातत्याने घेणार आहोत आणि मुलांचं सांस्कृतिक व्यवहार ज्ञान दृष्टीने त्यांचं मनोबल उंचवण्याचा प्रयत्न आम्ही येथे करणार आहोत.
जिल्हा परिषद मराठी मुली मुलं शाळा आज आनंदी मेळावा भरला, खूप आनंद झाला. त्यातून मुलांना ज्ञान भेटलं. आली की नाही का व्यवसाय कसा करायचा कसा नाही आला. आम्ही पण खूप खरेदी केली, खूप मजा आली. धन्यवाद.